न्यूजमध्ये पाहिलं, गट समोरासमोर आहेत, वाईट वाटतंय. पण मला असं वाटतं, माननीय उद्धव साहेब आणि माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ दादा, मी यापूर्वी तुम्हाला पत्र लिहिलेली आहेत, काही माझ्या भविष्यवाणीही केलेल्या आहेत. झी टॉकीजवरती धर्मवीर पिक्चर लागलेला आहे आणि यापूर्वी निकालही पाहिला. मी आज लाईव्ह याच्यासाठी आले कारण राहवलं नाही, पुढे काय होईल माहीत नाही, तुम्ही सर्व पाहत आहात. आणि 1986 पासून माझ्या घरातल्या, म्हणजे माझ्या, आम्ही तर कट्टर BJP आहोतच आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण मी BJPलाच वोट देणार आहे. पण काम करत असताना 2015 पासून म्हणजे वाटलेलं, म्हणजे शिवसेना, रिपब्लिकन पार्टी आणि BJP एकत्रित होत्या. खूप भरून येत आहे. मिक्स फिलिंग्स झाल्यात सगळ्यांसाठी. म्हणजे धड चांगलंही वाटत नाही आजचा निकाल ऐकून आणि धड वाईटही वाटत नाही. म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता आपल्या पार्टीसाठी लढत असतो, पार्टीच्या प्रतिष्ठेसाठी सर्व काही आहे, सगळे सर्वजण आपापल्या जागेवर ठीक असतील. पण मला असं वाटतं, माननीय उद्धव साहेब आणि माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ दादा, मी यापूर्वी तुम्हाला पत्र लिहिलेली आहेत, काही माझ्या भविष्यवाणीही केलेल्या आहेत. 2 वर्ष होऊन गेली, मी माझ्या घरी आहे, माझ्या आईकडे. घरी वयस्कर आई आहे माझी. माझं वेळ किती निघून चाललाय माहीत नाही, माझ्या आयुष्याचा वेळ चाललेला आहे तसा. कुठेतरी आस आहे तुमच्या लोकांकडून माझी की मला कुठेतरी न्याय द्याल.
आणि त्याच मध्ये ह्या सर्व गोष्टी घडत आहेत. म्हणजे मी आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करते, म्हणजे मी माझं स्वार्थ किंवा मला कोण शिकवत असेल नाही, मलाही काही गोष्टींचा त्रास आहे. कौटुंबिक लेवलला मदत भेटली नाही म्हणून मी सोशल मीडियाचा आधार घेऊन बोलली का, कारण माझा म्हणजे माझ्याबद्दलचं मत, मी केलेलं काम किंवा मी केलेलं जेही कर्म आहे ते तुमच्या पुढे आलं पाहिजे म्हणून. आणि मी सुवासीन आहे, मी खोटं बोलणार नाही. मी जेही केलं अगदी मी नार्को टेस्टसाठी पण तयार आहे. मला कुठलाही प्रश्न विचारा. बरं ठीक आहे, हा विषय माझा आहेच चाललेला, पण जेही झालं ते काही मला म्हणजे वाईट वाटतंय, चांगलं तर वाटतच नाही आहे. एक पक्ष तुटलेला आहे आणि त्या पक्षाचं काम जुळवायला जनतेने आलं पाहिजे समोर. म्हणजे सर्वजण आपापल्या घरात जेवतात, खातात, पितात, चांगले मस्तपैकी राहतात, पण समाजामध्ये झाल्यावरती कोण येत नाही. जास्तीत जास्त राजकारणात कार्यकर्ते काम करतात आपल्या पक्षांसाठी, ते धावत असतात. न्यूजमध्ये पाहिलं गट समोरासमोर आहेत, वाईट वाटतंय. आणि आता म्हणजे आमची एक आस आहे की हा म्हणजे माझं, मला असं वाटतं, माझी भावना आहे, मी एक नागरिक आहे या देशाची आणि मला हक्क आहे मला बोलायचा. मला असं वाटतं हा पक्ष एकत्रित यावा, चांगलं वाटत नाही असं. देवेंद्र दादा, मी तुम्हाला भाऊ मानते, मी तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे. मला तुम्ही कसंही जज करा, काही करा, पण मी जी दिलेली पत्र आहेत आता इथून पुढं आजपासून मी उदयनराजे असो, बाकी इतर मान्यवर जेवढी पक्षश्रेष्ठी जी लोक आहेत त्यांनाही मी निवेदन केलेलं आहे. अगदी पक्षापर्यंत पोहोचून माझं काय विचार आहेत, मी काय केलं, या सर्व गोष्टी लिहून दिलेल्या आहेत.
आणि एवढंच आहे की समाजामध्ये शांती प्रस्थापित करणं गरजेचं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीला महासागर म्हणून अशी पाहते. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचं कार्य हे खूप मोठं आहे, अफाट आहे. मी पक्षाचा कधीच अनादर केलेला नाही, पण जिथं सत्य तिथं बोललं पाहिजे. माझ्या रिलेटेड गोष्टी होते, काही लोक होते, त्यांच्याबद्दल मी बोलली. रावेनं झालंय, खूप काही डोक्यात विचार येतात, असं करू, तसं करू, तसं बोलू, परत थांबते. आईचा विचार येतो, माझा विचार येतो, गावात घर आहे, रस्त्याकडेला घर आहे, काही विचार येतो. माझी हॅरेसमेंट काही कमी नाही आहे, खूप चालली आहे, प्रत्येक प्रकारे चालली आहे. माझा विषय प्रलंबित आहे, सगळं आहे, पण पुढे मी विचार केलाय आता बाहेर यायचं, काही होईल बोलायचं. भारतीय जनता पार्टीला वोट केलंय ना आतापर्यंत, 18 वर्ष झाल्यानंतर मी वोटिंग करायला चालू केलं. माझ्या अगोदर माझे वडील करत होते, आई करत होती, आता आम्ही करणार. आणि ह्या वर्षी पण मी भारतीय जनता पार्टीलाच वोट करणार. त्यामुळं माझी पात्रता कुणीही जज करून मला समाजामध्ये माझ्यावरती कॅरेक्टर असोसिएशन करू शकत नाही कोण. आणि मी बोलणार आणि सर्व गोष्टींची मर्यादा राखून बोलणार, कारण की मी त्रासात होती, दुःखात होती, 2 वर्ष झालं. आणि आज जे घडलं, भले माझं तुम्ही मला काही समजा, माझ्यावर काही रिॲक्ट करा चालेल, पण आज जे झालं ते नाही चांगलं वाटत. म्हणजे ना एकनाथ दादांसाठी चांगलं वाटत नाही, ना उद्धव ठाकरेंशी चांगलं वाटत नाही. आणि देवेंद्र दादा, तुम्ही या दोघांना एकत्रित आणा, एवढंच बोलायचंय. आणि यापुढे मी माझे संस्कार, माझा बॅकग्राऊंड ठीक आहे, पण मी खरी आहे, त्यातली मी खरी बाहेर येऊन बोलणार. आता मला आता काही वाटत नाही. माझी भीती जी होती आतापर्यंत, जेवढ्या गोष्टी झाल्या माझ्याबरोबर, एक लाज एक स्त्री म्हणून जपल्या मी. मुद्रेकाने बाहेर आली, बोलली काय बोलायचं ते, पण मनात काही ठेवलं नाही मी. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची मी खरीखुरी कार्यकर्ता आहे आणि ही पात्रता मी सिद्ध करून दाखवणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.